आपण तरी आपली त्वरित गाडी काढावी. गणेश नरवडे.
येळकोट. आता तात्यांनी सांगितलंय राज्यसभेवर धनगराचा एक माणूस पाठवा आणि धनगर असे बरे. आवाज कसा पाहिजे धनगराचा? मी देतो ना, मी आहे. सगळ्यांनी जोरात घोषणा द्या, येळकोट येळकोट. अरे आवाज मुंबईला गेला पाहिजे, जायचंय आपल्याला 22 तारखेला मुंबईला. येळकोट येळकोट, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. हे धनगर नाहीत का इकडे आलेले? हे नाही, हे नाही, आवाज जरा जोरात येऊ द्या ना. राजा मल्हारराव होळकरांचा. आता मी परत एकदा घोषणा देतोय, सगळ्यांनी आवाज असा सगळ्या बीड मध्ये नाही, मीडिया सगळ्या समोर आहे, मुंबईच्या त्या मुख्यमंत्र्याच्या कॅबिन मध्ये गेला पाहिजे की अरे इथं एवढं करायला, मुंबईत आल्यावर शेळ्या आणि मेंढ्या घेऊन आले तर अख्खी मुंबई लेंड्यामध्ये जाईल, अशी भीती कुणाला वाटली पाहिजे? मग आवाज कसा आला पाहिजे? धनगर एकजुटीचा. धनगर हात वर करून सगळ्यांनी पाठीमागे, जे हात वर करणार नाहीत स्टेजवरचे सहित ते धनगर नाहीत. धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा. साहेब असाच धनगर एक झालता आणि 1998 ला या बीडचा पहिला खासदार रखमाजी गावडे धनगराचा खासदार झालता. तो बी असेच एक झालते आणि एकदा खासदार केलता. तात्या म्हणले तर राज्यसभेत, आता लोकसभेत पाठवणं एकदा 24 ला बीड मधूनच, काय अडचण आहे? नसलं कोणी मीच उभारतो, काय त्याला होईल? रखमाजी गावडेचा वारस काय? आता आपल्याला कोणी तिकीट देत नसलं तरी आता आपल्याला यशवंत सेना आहे ना साहेबाची, यशवंत सेनेच्या नावावर लढू ना, काय अडचण आहे? धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा. 2014ला असंच आपण एक झालतो. 2014ला असेच आश्वासन दिलते, फक्त आश्वासन 14च नाही तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून या महाराष्ट्रातल्या धनगरांना जाणीवपूर्वक फसवे आश्वासन दिलते. 14ला बी आश्वासन दिलं आणि 14ला सांगितलं पहिल्या कॅबिनेटला देऊ आणि पुन्हा सांगितलं अभ्यास करू. अरे मग 14ला पहिल्या कॅबिनेटला देऊ म्हणलं, सांगितलं तेव्हा काय माल लावलं होतं का रे?
आणि पुन्हा अभ्यास करायचं कळायला लागलं, मग आधी काय माल लावून शब्द दिलता का? त्याच्यानंतर सगळेच आरक्षण दिलं, मराठा समाजाला आरक्षण दिलं. धनगर समाज मराठा समाजाच्या आनंदात सामील आहे. पण महाराष्ट्रातल्या धनगरांचं कधी? या महाराष्ट्रातल्या 70 वर्षापासूनच्या धनगरांनी 70 वर्षापासून ज्या आरक्षणासाठी संघर्ष केला, ज्या मुख्यमंत्र्याला इथल्या सगळ्यांचं जर दुःख दिसत असेल तर आमची मायमाऊली ज्यावेळेस हातामध्ये दोन लेकरं घेऊन आणि डोक्यावर टोपली घेऊन ज्यावेळेस मेंढ्याकडे जाते, त्या मायमाऊलीचं दुःख कोण बघणार? कोण बघणार? आम्ही सगळं एकतर्फी प्रेम करायला लागलो. राष्ट्रवादीवर कुणी करतोय, भाजपवर कुणी करतोय, कुणी सेनेवर करतोय, कुणी काँग्रेसवर करतोय. पण आमची अवस्था कशी आहे दोडतले साहेब? एक शेर फार सुंदर आहे, मेरी कोई खता तो साबित कर. ताई आहेत त्याच्यामुळे टेन्शनच नाही. धनगरांच्या कार्यकर्त्याची सगळीकडची अवस्था, मेरी कोई खता तो साबित कर, अगर बुरा हूं मैं तो बुरा साबित कर. म्हणजे आम्ही तिकीट मागितलं की आमच्याकडे पद चिटणीस, सरचिटणीस, सचिव, तालुका सचिव, अध्यक्ष होत नाही आमचा. आम्ही अध्यक्षपद मागितलं की कट. ती मग कार्यकर्ता प्रत्येक पक्षाला विचारायला लागला, मेरी कोई खता तो साबित कर, अगर बुरा हूं मैं तो बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना ये तू क्या जाने, तुझे चाहा है कितना ये तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू अपनी वफा साबित कर. काय ना, आम्ही एक वन लाट मतदान करू ना, जे आम्हाला आरक्षण दिल ते एकतर्फी प्रेम, पुन्हा एकतर्फी बटणं, आरक्षण तर द्या. बरं, आम्ही काय वेगळं नाही मागायला लागलो. जे संविधानानं दिलेलं आहे, जे राज्य अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये विंगे सर आपल्याला ऑलरेडी एनटी म्हणून घोषित केलंय. एनटी म्हणजे काय? Nomadic tribe. जर आम्ही ट्राईब आहेत तर मग आम्हाला जातीचं आरक्षण कसं? जर आम्ही ट्राईब आहे, जर सरकारनंच मान्य केलं की तुम्ही भटके आहात, ट्राईब आहात, आदिवासी आहात, मग तरी बी आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाही. ही किती मोठी शोकांतिका आहे. पण हा विचार इथल्या सरकारच्या मानगुटीवर बसून धनगराच्या प्रत्येक पोरांना केला पाहिजे. आणि 17 तारखेला आदरणीय दोडतले साहेबांनी लढा उभा केलाय. 17 तारखेला आता इथं बसले कुणाकडे शेळ्या आहेत, हात वर करा बरं. एवढ्याची जरी शेळ्या नेल्या ना मुंबईत दिसत्या, लेंड्या दिसतील तुम्हाला. मेंढ्या कुणाकडे आहेत? मेंढ्या मेंढ्या, बैल, गाई. गो हमारी माता है, मुंबई के साथ लेके चलेंगे ना. नांगर, नांगरा सकट बैल, ही सगळ्या दोडतले साहेबांनी सांगितलं. आता कुठे घेऊन जायचं? आणि नाही मुंबईत भेटलं, दिल्लीचं संसद भवनाची जागा आपल्या बापाची आहे, घाबरायचं नाही. भिंगे सर बरोबर बोलतोय ना मी? रायसीना प्रांत त्या काळामध्ये मल्हारराव होळकरांच्या खाजगी मालमत्तेतला होता, जी फुकट दिला होळकरांनी, म्हणले बांधा संसद इथं, ती जागा आपलीच आहे. पण अडचण अशी तिथं आपला कोणी नाहीये, त्याच्यामुळं हा लढा लढत असताना आपला इथं गेला पाहिजे. माननीय भिंगे सर इथं बसलेत. 2019 ला एकदाच दणका दिला, पण महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री पाडला. तोच लढा बीड जिल्ह्यामध्ये लढावा लागेल, तोच लढा महाराष्ट्रातला प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये राबवावा लागेल. तात्या म्हणले तसं तिकीट मागा, नाही भेटले यशवंत सेना जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे. त्याच्यामुळे 22 तारखेला आपण जेवढे इथं जमलेले आहेत, हा तर एक मराठवाडा स्तरीय 3-4 जिल्ह्यातले आपण सर्व लोक जमलेले आहेत. आता आपण घरी गेलो, आताच नियोजन लावा, कुणाचं हरभरा काढायला आलं असलं, कुणाचं काय असलं, तुम्ही सगळ्यांनी बघितले ना आंदोलन झालेले. काय जे आपल्याकडे आहे, टू व्हीलर असू द्या, टू व्हीलर घेऊन जाऊ, कुणी केस करू द्या, मी वकील आहे, तुमचं वकीलपत्र फुकट घेतो त्याच्या मायलावर, जाऊ द्या काय होईल तुम्ही. पण आता महागार, हात सगळ्यांनी वर करा हात, आता महागार, आता महागार. शेवटचा सांगतो, आहो से पत्थर पिघलेगा, इस धोखे में मत रहना, तुम्हें भी यहाँ इंसाफ मिलेगा, इस धोखे में मत रहना, इस देश के जर्रे जर्रे में तुम्हारा भी एक हिस्सा है, भुला करोगे तुम्हें कोई देगा, इस धोखे में मत रहना. तो हिस्सा हिसकावून घेण्यासाठी 22 तारखेला सगळ्यांनी मुंबईला या, राहायचं बघू, जिथं बी असेल तिथं झोपू, पण येताना आता आरक्षणच घेऊन येऊ, एवढं तुम्हाला सांगतो, थांबतो. येळकोट येळकोट, आवाज सगळ्यांनी आवाज, अरे आवाज आला पाहिजे जोरात. येळकोट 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 येळकोट, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद.